मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. इयत्ता पहिली My English book 1मधील पेज क्रमांक 36वरील युनिट क्रमांक 6.4 We Love Vegetables हा पाठ पाहणार आहोत. चला तर मग या पाठामधील vegetables म्हणजेच भाज्या यांचा आपण आज अभ्यास करूया. Cabbage, CABBAGE, cabbage. परत म्हणा, कॅबेज. पुढील भाजी आहे कॉलीफ्लावर. आपण तिला फ्लावर म्हणतो. CAULIFLOWER, cauliflower. माझ्या पाठीमागं म्हणा, कॉलीफ्लावर. पुढचं आहे carrot, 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 carrot. Carrot म्हणजे गाजर. पुढची भाजी आहे फळभाजी टोमॅटो, TOMATO. परत म्हणा, TOMATO, tomato. त्यानंतरची भाजी आहे, बरोबर, पोटॅटो. स्पेलिंग पाहूया, POTATO, potato. पुढचं आहे ओनियन, ONION. परत म्हणा, ONION, onion.
त्यानंतर आहे पीज, PEAS. माझ्याबरोबर म्हणा, PEAS, peas. Peas म्हणजे वाटाणा. पुढची भाजी आहे beans, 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 beans. विद्यार्थी मित्रांनो, बीन्स म्हणजे घेवडा. त्यानंतर cucumber, CUCUMBER, cucumber. माझ्या पाठीमागे म्हणा, CUCUMBER, cucumber म्हणजे काकडी. CHILLIES, chillies. CHILLIES, chillies म्हणजे काय सांगा बरोबर बालमित्रांनो? बरोबर, मिरची. त्यानंतर आहे गार्लिक, GARLIC. माझ्याबरोबर म्हणा, GARLIC, garlic. Garlic म्हणजे काय बरं? बरोबर, लसूण. त्यानंतरची भाजी आहे RADISH, radish. परत म्हणा, RADISH, radish. Radish म्हणजे मुळा. Brinjal, BRINJAL, brinjal. परत एकदा म्हणा, BRINJAL, brinjal. Brinjal म्हणजे काय बरं? वांगी. बरोबर. पुढचं आहे पंपकिन, PUMPKIN. माझ्या पाठीमागे म्हणा, PUMPKIN, pumpkin. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.